सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यात तापमानात वाढ झाली असून दोन दिवसांपासून ढगाळ वातावरण आहे. नाशिकसह काही जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला असून उत्तर महाराष्ट्रात गारपीट होण्याची देखील शक्यता आहे. शहरासह ग्रामीण भागात रविवारी आणि सोमवारी दिवसभर ढगाळ वातावरण होतं. पावसाची शक्यता असल्यानं गहू, उन्हाळा कांदा झाकण्यासाठी शेतकऱ्यांची धावपळ सुरू होती. अवकाळी बरसल्यास द्राक्षबागांनाही फटका बसण्याची शक्यता आहे. ढगाळ वातावरण निर्माण झाल्यामुळे उष्म्यात देखील वाढ झाली. काल सोमवारी शहरात कमाल अडोतीस पूर्णांक सहा तर किमान बावीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस तापमान नोंदलं गेलं. तर नाशिकसह जळगाव, धुळे, नगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आदी जिल्ह्यात आज मंगळवारी आणि उद्या बुधवारी तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यात सात एप्रिलपर्यंत ढगाळ तसेच गडगडाटीचे वातावरण असले तरी या वातावरणाची शेतपिकं काढणीच्या सध्याच्या काळात परिणामकारक प्रभाव मात्र मंगळवार ते शुक्रवारपर्यंतच्या चार दिवसात अधिक असण्याची शक्यता जाणवत असल्याचं सांगण्यात आलंय. गारपीट होण्याची शक्यता एक आणि दोन एप्रिलला या दोन दिवसात जाणवते असं ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी सांगितलेलं आहे. अधिकृत हवामान यंत्रणेनं येलो अलर्ट जरी दिला असला तरी फार घाबरून जाण्याचं कारण नाही. येलो अलर्ट म्हणजे किरकोळ ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असा अर्थ होतो. त्यामुळे महाराष्ट्रातील चव्वेचाळीस हजार सातशे अडोतीस गावांमध्ये शेतीचे अथवा शेतमालाचे फार मोठे नुकसान होणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरण्याचे कारण नाही. तसंच घाबरून आपली द्राक्ष, कांदा, भाजीपाला आदी पिके कमी दरात विकून आपले आर्थिक नुकसान करून घेऊ नये. आपल्या अनुभवानुसार काढलेली पिके झाकून सुरक्षित करावीत असं आंतरराष्ट्रीय हवामान संशोधक किरणकुमार जोहरे यांनी सांगितलेलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.